पनवेल शहरातील श्री विरूपाक्ष महादेव मंदिर परिसरात गेल्या महिनाभरापासून सुरू असलेल्या टाळेफोड प्रकरणांमुळे व्यापारी वर्गात तीव्र चिंता निर्माण झाली आहे. परिसरातील विविध कपड्यांच्या दुकानांमध्ये टाळे फोडून चोरीचा प्रयत्न होत असल्याची अनेक प्रकरणे समोर आल्यानंतर व्यापाऱ्यांनी अखेर पोलिसांकडे धाव घेतली. संबंधित प्रकरणाची FIR नोंद पनवेल पोलीस ठाण्यात करण्यात आली आहे. घटनेची माहिती मिळताच वरिष्ठ पोलीस निरीक्षक नितीन ठाकरे यांनी त्वरित प्रतिसाद देत घटनास्थळी भेट देऊन संपूर्ण परिसराची पाहणी केली. वाढत्या चोरीच्या प्रयत्नांवर नियंत्रण आणण्यासाठी विशेष पथक तयार करण्यात येत असून पुढील 15 दिवसात चोरट्यांना पकडण्याचे आश्वासन त्यांनी व्यापाऱ्यांना दिले. व्यापाऱ्यांच्या सुरक्षेच्या दृष्टीने कोणतीही तडजोड होऊ नये, तसेच पोलिसांनी गस्त वाढवावी, CCTVची तपासणी नियमितपणे व्हावी आणि चोरीच्या प्रयत्नांना आळा बसावा यासाठी भाजपचे ज्येष्ठ नेते नंदू पटवर्धन यांच्या मार्गदर्शनाखाली व्यापारी बांधवांनी पोलिसांना पत्राद्वारे विनंती केली. व्यापाऱ्यांची सुरक्षा ही शहराच्या आर्थिक चक्रासाठी अत्यंत महत्त्वाची असल्याचेही यावेळी नमूद करण्यात आले. याप्रसंगी भाजप महिला मोर्चा शहराध्यक्ष रुचिता लोंढे, भाजप युवा मोर्चा पनवेल मंडळ सरचिटणीस अनिमेश ओझे, चिटणीस हर्षल बहाडकर तसेच युवा मोर्चा प्रभाग क्रमांक 19 अध्यक्ष अनिमेश पटवर्धन उपस्थित होते.
आज आम्हाला रुचिताताई लोंढे, पनवेलच्या नगरसेविका, यांनी या ठिकाणी बोलावून घेतले आणि सांगितले की काही दिवसापासून मार्केटमध्ये बुरट्या चोऱ्या होत आहेत आणि व्यापाऱ्यांची त्याबद्दल तक्रार आल्याने आम्ही आमचे डिटेक्शन ब्रँचचे पोलीस उपनिरीक्षक पठाण साहेब आता या ठिकाणी व्हिजिट दिली. जिथं जिथं असे प्रकार किंवा तसे प्रयत्न झालेले आहेत त्या ठिकाणी व्हिजिट दिलेली आहे आणि आम्ही आता त्या आरोपींचे जे फुटेज वगैरे काही व्यापारी बंधू आम्हाला देत आहेत त्याप्रमाणे आमच्या डिटेक्शन टीमने त्या आरोपीला ओळख पटवून 15 दिवसात सगळे गुन्हे उघडकीस आणून आणि प्रत्येक आरोपीसह प्रत्येक घटनास्थळी व्हिजिट करून आणि काही गुन्हे दाखल नसतील ते सुद्धा व्हिजिट करून त्या प्रकारे गुन्हे उघडकीस आम्ही आणू असं आम्ही आता ताईंना इथे शब्द दिलेला आहे. 15 दिवसात आम्ही कुठल्याही परिस्थितीत, 15 दिवस पण जास्त होत आहेत, आम्ही लवकरात लवकर ते आरोपी आणू आणि हा प्रश्न कायमचा निकाली काढू असा आम्ही शब्द देतो. Thank you.
आज आमच्या विनंतीला मान देऊन आपल्या पनवेलचे सिनियर PI माननीय नितीनजी ठाकरे साहेब हे या आपल्या पनवेलमधल्या छत्रपती शिवाजी महाराज रस्त्यावरती अनेक व्यापारी आहेत की जे ज्यांना चोरीच्या घटनांना सामोरं जायला लागत होतं. तर व्यापारी संघटनेचे सगळे आपले बंधू यांच्या मार्फत आपण ठाकरे साहेबांना सांगितलं होतं की साहेब, तुम्ही ते व्हिजिट करा. त्याप्रमाणे त्यांनी ते व्हिजिट केली आणि पुढच्या 15 दिवसामध्ये हा जो चोरीचा पॅटर्न आहे हा ते लवकरात लवकर आपल्यापर्यंत त्याचा चांगला आणि पॉझिटिव्ह असा हे घेऊन आपल्याला त्यांनी जसं आश्वासन दिलेलं आहे त्याबद्दल मी त्यांचं मनापासून आभार व्यक्त करते आणि कुठल्याही प्रकारची असुरक्षितता या विभागात होणार नाही अशी ग्वाही साहेबांनी त्यांच्या मार्फत आपल्याला दिली आहे. तरी मी ठाकरे साहेबांचा आभार व्यक्त करते आणि यापुढे अशा कुठल्याही घटना कमीत कमी किंवा होणारच नाहीत याची दखल ही शासनाकडून घेतली जाईल असा मला विश्वास वाटतो.
नक्की
धन्यवाद.
thank you.